सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दीपावली जवळ आलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरात साफसफाईपासून सुरुवात झालेली असेल. आता साफसफाईची सुरुवात कुठून करायची किंवा पहिल्याच कामाची सुरुवात कुठून करायची सांगते का? काही अशा गोष्टी आपल्या घरात असतात ज्या आपण वर्षानुवर्ष साठवून ठेवल्या तर त्याचे मात्र उलट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात. आता आपल्या कपाटात ज्या अनेक असे कपडे आहेत जे कपडे आपण वर्षानुवर्ष कधीही घातलेच नाही, असे कपडे जे आपण वापरून तसेच ठेवलेले आहेत आणि ते पुन्हा आपण वापरायचा विचार सुद्धा करत नाही, असे कपडे जे खूप जुने झालेत कधीही आता घातले जात नाही, असे कपडे, हे कपडे तुम्ही जर घालत नसाल तर ते स्वच्छ करून इतरांना द्या किंवा त्या कपड्यांची तुम्ही विल्हेवाट लावू शकता. परंतु वर्षानुवर्ष साठलेले किंवा साठवलेले कपडे ह्याच्यातून निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि आपल्या आयुष्याला एक वेगळाच वळण येतो. आता दुसरं काय करायचं, आपल्या घरातले जाळी जळमट काढायला सुरुवात करा. ते कुठेही असू द्या, परंतु रोज अगदी एक एक दिवस वेगवेगळं काम करा, परंतु जाळी जळमट घरातून काढायला सुरुवात करा. त्याचबरोबर आपल्या घरात आपण कधी ना कधी नेहमी आजारी पडत असतो. आजारी पडलेले बिल किंवा त्याची आलेली बिलं किंवा औषधाची काही बॉटल्स किंवा जे काही ब्लिस्टर वगैरे गोळ्यांचे असतील, टॅबलेटचे असतील, त्या सर्व गोष्टी दिवाळी येण्याच्या आत सर्व काही जे तुमच्या वापरात नसतील ते सर्व बाहेर काढा. अजून काही गोष्टी आहेत बघा. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या घरात आपण गेल्या वर्षीचे काही दिवे घेतलेले असतील, ते दिवे काही खंडित झालेले असतील, ते खंडित झालेले दिवे नक्कीच बाहेर काढा. त्याचबरोबर आपल्या देवघरात ज्या काही खंडित झालेल्या मूर्त्या असतील किंवा थोड्याशा धसल्या गेल्या असेल, बघा आपण नेहमी देव स्वच्छ करत असतो आणि स्वच्छ करत असताना ते पितळ असेल किंवा चांदी असेल किंवा काहीही असेल, परंतु हळूहळू ते धसत जातं आणि त्याचे अवयव जे असतात ते थोडेसे दिसण्याचे होतात किंवा अगदी असे थोडेसे पुसट होतात. असे झाले असतील तर ह्याच्यावर नव्याने काम करा किंवा त्या मूर्त्या तुम्ही बदलून नवीन घ्या. त्याचबरोबर आपण बऱ्याच दिवसापासून काही डब्यांमध्ये हळदी, मसाले, लोणची, पापड जे काही आपण सीझनला भरतो त्या सीझनच्या वस्तू काही खराब झालेल्या असतील किंवा आपण विसरून गेलो असू, अशा वस्तू शोधून काढा आणि त्या वस्तू आत्ताच्या आत्ता बाहेर काढायला सुरुवात करा. त्याचबरोबर खूप लोकांकडे अशा काही गोष्टी असतात ज्या गोष्टी ते इतरांनाही देत नाही, स्वतःही वापरत नाही. त्या गोष्टी काय असतात बघा, मी तुम्हाला सांगते. काही काही महिला अशा असतात की भरपूर ज्वेलरी घेतात, त्या ज्वेलरी कधीही वापरत नाही, त्या तशाच पडलेल्या असतात. निदान तुम्ही त्या वापरत नसतील, तुमच्याकडे कोणी काम करण्यासाठी एखादी मावशी ताई कोणीही येत असेल तर ती जर त्या वापरत असेल तर तिला द्या. किंवा तुम्ही त्या वस्तूंची योग्य रीतीने विल्हेवाट लावा. आता दुसरं काय आहे तर आपल्या कपाटात जे काही कपडे लावलेले आहेत हे कपडे एकावर एक स्वच्छ आणि टापटीपरित्या लावून ठेवा. अजून काही गोष्टी आहेत बघा, आपण जे काही आपल्या घरात साठवलेलं असतं बघा, धनधान्य आहे हे आपण नेहमी साठवून ठेवत असतो. प्रत्येकाच्या घरात थोडं तरी धान्य साठवलेलं असतं. ह्या धान्याला कुठे कीड लागली आहे का ते नक्कीच चेक करून घ्या, कारण पावसाळा नुकताच अजून गेला सुद्धा नाही, परंतु त्याच्यात अळ्या असतील किंवा काही पाखरं झाली असतील ते स्वच्छ करून घ्या, एकदा सुकवून पुन्हा भरा. आता आपल्या घरात आपण मसाल्याचे डब्बे, बऱ्याच महिला काय करतात की हळद, मसाला, मीठ सर्व एकच डब्यात भरत असतात. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की हे जे सर्व ग्रह आहेत, हळद, मसाला, मीठ हे सर्व काही ग्रह आहेत आणि ते ग्रह आपण एकाच डब्यात भरल्याच्या नंतर आपल्याला वाईट फळं देत असतात. त्यामुळे सर्व हळद मसाले वेगवेगळे ठेवा आणि अन्यथा तुम्हाला जमत नसेल, तुम्ही एकत्र ठेवलं असेल, निदान चमचे वेगवेगळे ठेवा आणि तो डब्बा स्वच्छ करून घ्या. साखर, मीठ, हळद ह्या सर्व गोष्टी तुम्ही जे काही डब्यात साठवलेले आहेत, तुम्ही साठवलेले महिन्याचे जे साठवलेले असेल किंवा रोजच्या वापरातले जे साठवले असेल ते सुद्धा तुम्ही डब्बे एकदम स्वच्छ करून घ्या. घरातून प्रत्येक कोपऱ्यातून साफसफाई होईल ह्याची काळजी घ्या. अगदी असं म्हटलं जातं, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. म्हणजे काय, रोज कुठून ना कुठून तुम्ही नवीन नवीन जिथे जागा तुम्हाला मिळेल तिथे साफ करा, ती जागा स्वच्छ करत चला. आता ह्या सर्व जागा स्वच्छ झाल्या की घर आपोआपच स्वच्छ होतं, घर सुंदर चकचकीत होतं आणि जिथे चकचकीत घर असतं, चकचकीत मन असतं, तिथे माता लक्ष्मी नेहमीच येऊन वसते आणि ती कायमची तिथे स्थिर राहते. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. बोलायला गेले तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहणार नाही. त्यामुळे तुम्हाला कळलं असेल की आपण प्रत्येक घरातला स्वच्छ साफ कोपरा केला की आपलं घर स्वच्छ होतं. प्रत्येक गोष्ट साफ करा, त्याचबरोबर आपलं मन सुद्धा साफ करा, स्वच्छ करा. देवभक्तीच्या मागे लागा, एखादा ग्रंथ दिवसातून वाचत चला, देवांचं नामस्मरण करत चला. दिवाळी जवळ आले, चांगलं चांगलं काहीतरी करत चला आणि नवीन वर्षाची चांगली सुरुवात करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.